नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या घरी एक विहिरीचा पॉईंट शोधला होता. आपल्याला घरी विहिरीचा पॉईंट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय होतं माहिती आहे ना, घरच्या शेतात स्वतःला कधी डेअरिंग येत नसते. तर आपण काय केलं, नाशिकवरनं म्हणजे ओझर या गावातून एक आपले कैलास चौरे म्हणून एक म्हणजे
कैलास चौरे मित्र.
हां, पानाडी मित्रच आपले, म्हणजे जे आता संपर्क झाल्यामुळे आपली ओळख चांगली झालेली त्यांच्यासोबत. तर ते आपल्यासाठी आपल्या क्षेत्रात पाणी बघायला आले ते. तर त्यांची पद्धत बघा कसली. आपली तर पद्धत मी तुम्हाला दाखवलेलीच आहे पाणी शोधताना की आपण कशा पद्धतीने पाणी शोधतो. आणि अजून एक पद्धत अशी आहे की आपण ती आता तुम्हाला दाखवतो मी नारळावर कशा पद्धतीने पाणी शोधलं जातं. सर्वप्रथम ते आता नारळाची पूजा करून घेत आहे. त्याच्यानंतर 8 mmचे त्यांच्याकडे तांब्याचे रॉड आहे. तर पूजा करताना आपल्याला सामग्री अशी लागली: हळद, कुंकू, अक्षदा, खडीसाखर आणि अगरबत्ती. घरी आल्यानंतर पहिली पूजा त्याची केली प्रथम नारळाची. म्हणजे माणसाने आयुष्यात काहीतरी नवीन नवीन शिकत राहिलं पाहिजे. छंद जोपासल्यानंतर मित्रांनो तो चांगल्या पद्धतीनं कसा साकारायचा हा तुम्ही नेहमी प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यावर नेहमी अभ्यास केला पाहिजे. तर भरपूर पाणी शोधण्याच्या नवीन नवीन पद्धती असतात, तर त्यापैकी आता ही एक पद्धत आहे. सुरुवात कशी करावा?
मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण हा तुमच्या हितासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, ना की मी माझ्या स्वार्थासाठी. हे तुम्हाला काहीतरी एक नवीन शिकायला भेटेन यासाठी मी तुमच्यासाठी एक नवीन पद्धत आणलेली आणि ही पद्धत मलासुद्धा माझ्यासाठी नवीनच आहे. मला काहीतरी नवीन शिकायला भेटतं आहे, मला जे नवीन शिकायला भेटतं म्हणून मी तुम्हाला ती पद्धत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि विहिरीचा पॉईंट कसा शोधला जातो, कसा काढला जातो, हे तुमच्यासाठी पण नवीन आणि माझ्यासाठी पण नवीन आहे. तर चला आपण या पद्धतीचा पुढं कसा कसा काय वापर केला जातो नारळांचा आणि रॉडचा आपण बघू.
तुम्ही असा हात सरळ करा बरं आणि तुमच्या हाताला क्षार येता का फक्त जाणवून असं इथे ना असं क्षार येता का बघा. जाणवतं?
नाही.
जाणवून ते तुमच्या लक्षात नाही आलं बारीक असं.
हां हां हां. नेमकी मला आज हळद आहे मला. हां हां, चालतंय. हां ना, येतो ना, येतो.
तुम्ही तो पॉईंट दाखवतो ना, तो बघा इथूनच पडतोय.
हां. हां.
तिकडचा आपण चेक केलाय.
हां, तो चेक केला तो. इथे एक विहीर आहे पाठीमागं.
तिकडे कोपऱ्यात एक पॉईंट निघतोय.
ही पद्धत तुम्ही जर वापरली ना, लगेच लक्षात येऊन जातं. हे विहिरीला कुठून पाणी येतं ते पण लक्षात येईल आपल्याला, ते पण लक्षात येईल. विहीर किती फूट आहे?
40.
40. जवळपास खांबाच्या आसपास पॉईंट मी गेलतो.
कसलं?
ती लाईन.
हां हां. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीनं पाणी शोधतो त्यापेक्षा थोडं वेगळी पद्धत त्यांचीवाली. ते दोन्ही हातात नारळ घेता, त्याच्यानंतर एक नारळ पुढच्या हातात ठेवून, मेन नारळ उजव्या हातात असतं आणि दुसरा नारळ डाव्या हातात, तो सेंटर जो दाखवतो म्हणजे पाणी कुठल्या दिशेला आहे, नारळाची दिशा ते पाणी दाखवतो. त्याच्यानंतर हे नारळ आहे ज्या उजव्या हातातलं ते राऊंड करतं. तर अशी एक पद्धत आहे पाण्याची. आणि त्याच्यानंतर आता ते चेक करताय. आपण ही नारळाच्या बागात आलेलो आहे इथं पॉईंट चेक करता करता. त्याच्यानंतर आपल्याला अजून क्षेत्र थोडं दुसरीकडे बघायचं आहे, पाणी कसा पॉईंट निघतो. तर आपल्याला काय माहिती मित्रांनो, आयुष्यात शिकत राहणे, नवीन नवीन पद्धती आपण जर पॉईंट घेत राहिलो, म्हणजे असं नाही का आपण जे शिकलो त्याच्यावर थांबणे. प्रत्येक वेळेस आपण नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे. मी तुम्हाला ते सांगतो, शिकल्या पाहिजे, शिका आणि अभ्यास चांगला करा. नुसतं थांबून घरी बसून फायदा नाही मित्रांनो. तुम्ही जे काम करता ते करून त्यातून तो तुम्हाला जो छंद आहे त्याच्यातून वेळ काढून तुम्ही या गोष्टी नक्की करा, जेणेकरून भविष्यात तुमचाच फायदा आहे. आणि आम्ही तुमच्या फायद्यासाठी आम्ही तुम्हाला या गोष्टी शिकवतो. आमच्या ह्याच्यात कुठला स्वार्थ नाही, निस्वार्थपणे आम्ही तुम्हाला या गोष्टी शिकवतो. कारण ज्या गोष्टीवर आम्ही खूप दिवसापासून मेहनत करतो ती गोष्ट आम्ही तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून 10 मिनिटात तुम्हाला ती एक पॉईंट सांगतो. म्हणजे प्रत्येक पानडी कोणी असो शिकवणारे तुम्हाला तो एक पॉईंट देते, म्हणजे त्यांची ती खूप वर्षाची तपस्या म्हणा, खूप वर्षाची मेहनत म्हणा, तर अशा मेहनतीतून तुम्हाला ते गोष्टी शिकवल्या जात्या. त्याच्यानंतर आता पाठीमागं आपले काका ते पाणी शोधताय. बघा ती एक पद्धत, माझी पद्धत तुम्ही बघितलेली. मुद्दाम त्यांचा संपर्क होताच कंटिन्यू, तर त्यांना बोलवून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही बघा त्यांची पद्धत कशी असते. म्हणजे काय माहिती का, आपण आयुष्यात प्रत्येक गोष्टी शिकल्या पाहिजे, घेतल्या पाहिजे.
प्रत्येक दिशेला ते नारळ फिरवताय, तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं शोधायचं काम चालू आहे. मी सुद्धा ही पहिल्यांदा नवीन पद्धत बघितली आणि मला ही पद्धत आवडली नाही ते नाही. आमच्या मदतीला सचिन भाऊ सुद्धा आहे. काम चालू आहे, कामाची वेळ आहे सध्या, तरी पण त्यांना थोडं डिस्टर्ब करून इकडे बोलवलेलं सचिन भाऊला. मित्रांनो, आमच्याच भागात आम्ही थोडं ड्राय एरियात आलतो आता आणि या साईडला लाईनी भेटणं तर शक्य नाही, पण बघू आता त्यांचे प्रयत्न चालू आहे. आपण हे क्षेत्राच्या पूर्ण साईडला चक्कर मारलेला आहे. सागाची बाग पण चेक करून झालेली. त्याच्यानंतर हा प्लॉट आपण तुम्हाला दाखवला होता, इथं आपण सोयाबीन केलेली. या प्लॉटमध्ये आता एक राऊंड मारून घेतो आहे. जर असल्या कुठं लाईनी तर ते चेक करायच्या नंतर पॉईंट आपल्याला फायनल करायचा आहे. आता सध्या फक्त लाईनी चेक करतोय, याच्यानंतर पॉईंट फायनल होणार आहे. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. फक्त पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी, आपली पद्धत पण वेगळी चेक करायची, त्यांची पण वेगळी, पण आपण फक्त ती बघतोय आणि तुम्हाला दाखवतोय आणि तुम्ही पण शिकशाल काहीतरी नवीन. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बघा. मी तुम्हाला शिकवायचा आणि दाखवायचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे तुमच्या हातात आहे मित्रांनो.
नाही नाही.
चला तुम्ही जागेवर बरं. मित्रांनो, बघा तुम्ही पद्धत कशी असती. मी माझ्या पद्धतीने चेक केलं, त्यांनी त्यांच्या पद्धतीने चेक केलं, दोघांच्या लाईनी एक आलेलं आहे. तर फक्त शोधायची पद्धत कशी आहे हे तुम्हाला दाखवतोय मुद्दाम. त्याचं कारण असं तुम्हाला शिकायला भेटलं पाहिजे. तुम्ही शिकले तर म्हणजे आमचा ताण वाचतो, आम्ही लांब यायचं तुमच्यापर्यंत वाचतं. कारण तुम्ही स्वतः शिकले तर स्वतःच्या क्षेत्रात स्वतः पाणी शोधू शकताय. आमचा प्रयत्न एकच आहे, स्वतः शिका, स्वतः क्षेत्रात स्वतः पाणी शोधा आणि अभ्यास चांगला करा, महत्त्वाचं म्हणजे.
बंद झालं होय. दिसत नाही आता.
बोल नका.
लाईनीची जाडी चेक करताना लाईनीची जाडी बघा कशी चेक करायची. मी तुम्हाला दाखवलेलं आहे, पण तुम्ही एकदा परत बघून घ्या. जवळजवळ 1 इंचाची लाईन आहे,
पाहून
म्हणजे त्या एरियात तुम्ही हात कुठंही फिरवा, नारळ फिरलंच पाहिजे. म्हणजे ही एक पद्धत असते, म्हणजे तुम्ही एक लाईन किती जाडीची हे सुद्धा चेक करू शकता. त्या एरियात तुम्ही ज्यावेळेस लाईन फायनल करता आणि ज्यावेळेस त्या हात तुम्ही बोट असं त्या लाईनवर फिरवता तर नारळ प्रत्येक ठिकाणी ते फिरलं पाहिजे.
1.25 इंची पाणी परफेक्ट आहे आता हे.
हां,
किती फुटावर लागेल ते पण सांगू का?
नंतर फायनल झालं करून पॉईंट फायनल झालं.
1.25 इंची पाणी परफेक्ट आहे.
1.25 इंच. हां,
बघू रे एक मिनिट.
खाली चालू.
हां, लक्षात ठेवा. चालू केलं आहे का? बघा आता नारळ कुठे फिरतंय ना एवढं लक्षात ठेवा.
हां,
कुठे हात आल्यानंतर नारळ फिरतंय, फिरतंय ना. हां, आता एक बोट तिथं लावून ठेवा बरं. आणि तिथं आता इथं नारळ फिरतंय बरोबर. आता इथून वरती त्याला पाखी आहेत का नाही ते चेक करायचं आपण. नाही आहे पाखी, सिंगल पाखी आहे,
सिंगल हां,
बरोबर आहे. सिंगल पाखी आहे. वरती खाली पाहिलं एकही पाखी नाही आहे, सिंगल पाखी आहे, बरोबर आहे. सोडा
4 आणि 3 7 8 9 10 11
आता.
12
आता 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 तुम्ही चेक करा तुमच्या पद्धतीनं, म्हणजे किती फुटावर आहे.
120. सेम त्याला दाखव, 5 फुटाचा फरक पडेल. 5 10 30 रोड कुठे?
आहे ना?
5 10 15 20 25 30 35 40 45 50 55 60 65 70 75 80 85 90 95 100 105 110 115 120. तेच वेगळं दाखवणारच नाही काही. मी ही पण चेक करतो आणि ही पण चेक.
हा एक पॉईंट आहे, पण ते 1.25 ते 1.5च्या मध्ये, म्हणजे परफेक्ट 1.5 पण निघणार नाही आणि 1.25पेक्षा थोडं जास्त.
1.25 करा बंद.
1.25 ते 1.5 इंच पाणी निघेल,
1.25 ते 1.5 इंच.
कंप्लीट निघेल. आता इथून जर इकडे ठेवला काहीच होणार नाही.
काहीच नाही. हां, सेंटरला गेलो ते फिरून त्याची मुवमेंट चालू होती.
आता भेटली का ते 1.25 ते 1.5 च्या आसपास.
1.25 ते 1.5. मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं ना पूर्ण क्षेत्र फिरून आपण काय केलं, त्यांनी ह्या ठिकाणी पॉईंट फायनल केलेला आहे. इथं त्यांनी मला जवळजवळ 1 आणि 2 आणि एक तिसरी लाईन क्रॉसमध्ये दाखवली. पॉईंट आपल्याला या झाडाच्या मध्ये निघतो विहिरीचा, पण काही कारणास्तव आता तिथं आपल्याला विहीर करता येणार नाही, कारण तिथं वेगळा प्रोजेक्ट असल्यामुळं तो आपल्याला हा पॉईंट इथं करता येत नाही. पण नवीन नवीन पद्धती बघा कशा शिकायला भेटतात, तुम्ही पण शिका. मी फक्त शिकवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही शिका. त्यांचा पण जवळ 20-25 वर्षाचा अनुभव आहे, नाशिक भागात ते असता राहायला. त्याच्यानंतर तुम्ही पॉईंट कसा काढायचा पूर्ण क्षेत्र फिरून मी तुम्हाला क्रॉस कसे काढायचे हे दाखवलेलंच आहे. त्याच्यानंतर यांची पद्धत आता ते तुम्हाला काय सांगतो मी तुम्हाला आता दोन शब्द त्यांचे ऐकवतो मी, आणि व्यवस्थित ऐका, व्यवस्थित शिका, चांगला अभ्यास करा आणि चांगले पॉईंट द्या. तर नमस्कार काका, तर तुम्ही आमच्या सबस्क्रायबरला काही सांगू शकतो इच्छिता का?
नमस्कार. सांगू शकतो का मी कैलास चौरे, राहणार नाशिक ओझर. मी गेल्या 20 ते 25 वर्षापासून बोरवेलचे पॉईंट, विहीरचे पॉईंट देत असतो. आत्तापर्यंत माझे 100पैकी 2-5 पॉईंट अपवाद आहे, गाडी चुकीची लागणे किंवा मग गाडी लावता लावता ड्राय एरिया होऊन जाणे, त्यामुळे 2-5 पॉईंट इकडे तिकडे होऊ शकतात असे. बाकी 95% पॉईंट तर सक्सेसच झालेले. यावर्षी नाशिक परिसरामध्ये भरपूर पॉईंट दिले, सर्वांना 2 ते 2.5 इंचीच्या दरम्यानच पाणी लागलेले आहेत. त्यामुळे वडनेर दुमाला बाकी शेतकी अधिकारी त्याप्रमाणे साहेबांनी मला इथपर्यंत बोलवलं विहीरच्या पॉईंटसाठी, तर त्यांचं पूर्ण क्षेत्र मी चारी कोपरे चेक केलेले आहेत. चारी कोपऱ्यांपैकी संपूर्ण कुठेही क्रॉस लाईन भेटत नव्हती, सिंगल लाईन पण मिळत नव्हत्या. एक ठिकाणी डबल लाईन भेटली क्रॉसमध्ये, तर तो पॉईंट त्यांचा फायनल करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं की आपल्याला भरपूर ठिकाणी चांगलं पाणी लागलेलं आहे आणि नाशिक एरियात त्यांनी भरपूर ठिकाणी पाणी दिलेलं आहे. तर आपण कशा पद्धतीने पाणी शोधलं पाहिजे. नेहमी प्रयत्न असा असतो, मी माझ्या सबस्क्रायबरला सांगतो की तुम्ही पाणी चांगलं शोधा आणि चांगला अभ्यास करा. म्हणजे आपला हेतू एकच असतो का पाणी आपण जिथपर्यंत पोहोचू शकत नाही तिथपर्यंत आपले सबस्क्रायबर म्हणलं आपण व्हिडिओच्या मार्फत आपण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच निमित्ताने मी त्यांना इथं बोलवलं. आपल्याला विहीर घ्यायचीच आहे, विहिरीचा पॉईंट त्यांनी चांगला दिलेला आहे आणि लाईनी पण चांगल्या शोधलेल्या आहे. जवळजवळ माझ्या मते एक लाईन, दोन लाईनी त्या दीड दीड इंचाच लाईन, जवळ 3 इंच आणि प्लस ती एक क्रॉस भेटलेली ती 1.25 इंची लाईन, म्हणजे पाण्याची लाईन चांगली दिली त्यांनी. शक्यतो मी हे सांगतो दर व्हिडिओमध्ये काही इंचात पाणी सांगितलं नाही पाहिजे, पण आता प्रत्येकाचं हे असतं, अभ्यासाची एक आपण म्हणतो ना वाटचाल असती आणि शिकवण्याची एक पद्धत असती. त्यांनी मला बऱ्यापैकी चांगलं म्हणजे शिकवलं, म्हणजे चांगलं कसं शोधायला पाहिजे पाणी, ट्रायल त्यांनी करून दाखवल्या आणि कशा पद्धतीनं पाणी शोधलं पाहिजे.
ट्रायल ट्रायल.
नारळाची पद्धत ही तर काय अपरंपराच आहे. नारळावर पाणी शोधणं म्हणजे एकदम म्हणजे तो जुन्या पद्धतीनं चालत आलेली ही पारंपरिक पद्धत आहे मित्रांनो. नारळ, लिंबाची काडी आणि तांब्याचे रॉड आणि लोखंडी रॉड या चार गोष्टी आपण पाणी चेक करून त्याच्यानंतर ते पण तांब्याचे रॉड आणि नारळावर या गोष्टीवर पाणी चेक करून ते पॉईंट देता आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला पॉईंट काढलेला आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट जास्त करा. म्हणजे आपल्याला काही व्हिडिओमध्ये चुकला असेल तर नक्कीच आपण तो सुधारण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर.
तीच लाईन ती.